नमस्कार शेतकरी मित्रांनो, P M Kisan P O C point of contact अर्थात पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत असलेल्या समस्याचे निराकरण करण्याकरिता, शंकेच्या समाधानाकरिता, आपल्या असलेल्या तक्रारीचे निवारण करण्याकरिता देण्यात आलेला संपर्क क्रमांक आणि हाच संपर्क क्रमांक कसा शोधायचा, आपल्या तालुक्यामध्ये पीएम किसान योजनेचे नोडल ऑफिसरचे नाव व त्यांचा संपर्क क्रमांक कसा काढायचा याविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून प्रत्येक तालुका स्तरावरती पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे जे काही अडचणी आहेत ते सोडविण्यासाठी, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा डाटा अपडेट करण्यासाठी, मनुष्यबळ देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आणि याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून ही योजना राबवली जात असताना याच्या अंतर्गत नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जिल्हा स्तरावरती कलेक्टर याच्यामध्ये नोडल ऑफिसर असतील व प्रत्येक तालुका स्तरावरती तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी हे या योजनेचे नोडल अधिकारी असणार आहेत. आणि मित्रांनो, याच्यासाठीची जी काही तुमचे पी ओ सी अर्थात पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट अर्थात संपर्क अधिकारी जे असतील चे नाव व मोबाईल नंबर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नोडल अधिकारी यांचे नाव व संपर्क क्रमांक ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून कशा प्रकारे काढता येईल हे आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मोबाईलमध्ये कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये पीएम किसान असे टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर पीएम किसानची ऑफिशियल वेबसाईट आपल्या समोर येईल, त्या वेबसाईट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे पीएम किसानच्या ऑफिशियल पोर्टल वरती तुम्ही याल. त्यानंतर या ठिकाणी बरेच ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतील. त्यापैकी दहावे option search your point of contact P O C या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, एक स्टेट लेवल दाखवण्यात आलेला आहे आणि दुसरे डिस्ट्रिक्ट लेवल दाखवण्यात आलेले आहे. या ठिकाणी दुसरे नंबरचे ऑप्शन डिस्ट्रिक्ट लेवलच्या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला राज्य निवडायचं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर तुम्हाला कोणत्या जिल्ह्याच्या नोडल अधिकारी जे असतील त्यांचा संपर्क क्रमांक पाहायचा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. सर्व जिल्ह्याची यादी या ठिकाणी पाहू शकता. याच्यातून आपला जो जिल्हा असेल किंवा आपल्याला ज्या जिल्ह्याचे संपर्क क्रमांक पाहिजे तो जिल्हा यामधून निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमच्या जिल्ह्यातील डीएम असतील, कलेक्टर असतील किंवा तुमचे जिल्ह्याचे कृषी अधिकारी असतील, प्रत्येक तालुक्याचे तहसीलदार, प्रत्येक तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी यांचे नाव व संपर्क क्रमांक तुम्हाला या ठिकाणी दाखवले जातील. त्यांचे मेल I D आणि त्यांचा मोबाईल नंबर या दोन्हीवरती तुम्ही संपर्क करू शकता. मोबाईल नंबर वरती संपर्क नाही झाला तर तुम्हाला मेल करायचा असेल तर तुम्ही मेल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या जिल्ह्याचा संपर्क क्रमांक हवा आहे त्या जिल्ह्याचे संपर्क क्रमांक आपण यामधून अगदी सहजरित्या दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही पीओसी ची माहिती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता. धन्यवाद.